नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या Swami la arpan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक फकीर आपल्या स्वानंदात मदमस्त होत राम नाम घेत एका गावातून दुसऱ्या गावी जात होता. पावसाचे दिवस असल्याने वातावरण प्रसन्न आणि थंडगार होतं. फकीर गाणी गात एका हलवायाच्या दुकानासमोरून जात होता. त्यावेळेस दुकानातून गरमागरम जिलेबी आणि खमंग समोशाचा वास येत होता. फकीराची भूक चाळवली. तो क्षणभर तिथे घुटमळला, पण जास्त वेळ थांबला नाही. हलवायाने ही बाब हेरली आणि पाठमोऱ्या फकीराला बोलावून एक प्लेट जिलेबी आणि एक प्लेट समोसा खाऊ घातला. तृप्तीचा ढेकर आणि पोटभर आशीर्वाद देऊन फकीर पुन्हा आनंदात रामनाम घेत पुढे निघाला. रसना तृप्ती केल्याबद्दल त्याने मनोमन देवाचे आणि हलवायाचे पुन्हा आभार मानले. आनंदाच्या भरात त्याने रस्त्याच्या मध्ये साचलेल्या डबक्यात लहान मुलांसारखी उडी मारली. त्याला गंमत वाटली, पण पुढच्याच क्षणी एका माणसाने त्याची गचांडी आवळली आणि म्हणाला, काही अक्कल आहे का? तू उडवलेल्या चिखलामुळे माझ्या बायकोची नवी कोरी साडी खराब झाली. असे म्हणत त्याने फकीराच्या सनकन मुस्काटात लगावली. काही क्षणापूर्वी आनंदात असलेला फकीर डबडबल्या डोळ्यांनी आकाशाकडे बघत निघाला. देवा, तुझी लीला न्यारी. कधी गरमागरम जिलेबी समोसे खाऊ घालतोस तर कधी सणसणीत चपराक. चिखलाने माखलेला फकीर स्वतःवर हसत हसत उठला. त्याला मारून पुढे गेलेला बाईकस्वार काही अंतरावर बाईकवरून घसरून पडला. डोके दगडावर आपटले, रक्त येऊ लागले. लोक गोळा झाले. त्याची बायको उठून उभी राहिली आणि नवऱ्याला सावरू लागली. जमा झालेल्या गर्दीला म्हणाली, त्या फकीराने शाप दिला म्हणून हा अपघात घडला असणार. लोकांना हात सफाईला निमित्त मिळाले. गर्दी फकीराच्या दिशेने धावली. ती त्याला मारणार तेवढ्यात फकीर लोकांना उद्देशून म्हणाला, मला जरूर मारा, पण माझा अपराध काय ते तरी आधी सांगा.
गर्दीने दूर बोट दाखवत त्या दाम्पत्याला शाप दिल्याचे म्हटले. त्यावर हसून फकीर म्हणाला, माझ्या शापाने काय होणारे? हा तर देवाचा हिशोब होता, त्याने तो पूर्ण केला. त्या माणसाला त्याच्या प्रियजनाला झालेला त्रास बघवला नाही म्हणून त्याने मला मारले. तसे देवाला त्याच्या प्रियजनाला झालेला त्रास बघवला नाही म्हणून त्याला शिक्षा दिली. हिशोब पूर्ण झाला. म्हणून मित्रांनो, कर्म करताना कायम भान ठेवा. देव सगळ्या कर्माचा हिशोब ठेवतो आणि गुण, दोष, सत्कर्म, कुकर्म या सगळ्यांचा हिशोब व्याजासकट परत करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.